नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ताजा मटार बटाटा. तुम्ही याला दम मटार आलूही म्हणू शकता. अचानक पाहुणे आले तेव्हाही तुम्ही ही थाळी बनवू शकता. खायला तर ही भाजी फार टेस्टी लागते, पण बनवायलाही तेवढी सोपी आहे. तर झटपट अशी होते, सुरुवात करूया. बटाटा म्हटला की वर्षभर बटाटा असतो. बटाटे घेताना इंदोर बटाटा पाहून घ्यायचा. इंदोर बटाटा कसा ओळखायचा तर ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर बटाटे मी असे हे छोटे घेतले. मी इथे अख्खा बटाटा बनवणार आहे म्हणून असे जे लहान आकाराचे बटाटे होते ते घेतलेत. आता बटाटे धुवून घेऊयात. एका कढाईमध्ये मी पाणी घालून घेतलं बटाटे उकळण्यासाठी. बटाटे असे स्वच्छ धुवून घेतल्यानंतरच उकळण्यासाठी घालायचे. याने काय होतं की हे जे उकळण्याचं पाणी आहे ते घाण होत नाही. आता यावर झाकण ठेवून बटाटे शिजवून घेऊयात. बटाटे शिजले, साल काढून घेतली. बटाटा घेताना असा मातीचा पाहून आणि गोलसर घ्यायचा. वरून असा रेखाटलेला असतो आणि गोल असतो तो इंदोर बटाटा. आता इथे मी दीड ते दोन वाटी एवढा ताजा मटार घेतला आहे. तर मटार मी धुवून घेतला. आता शिजवायला ठेवूया. दीड ते दोन ग्लास पाण्यात मीठ टाकून हा मटार आपण अर्धवट असा शिजवून घेऊयात. सोबत दोन टमाटेही घेतले. त्यानंतर इथे दोन रफली मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले. पाच ते सहा हिरवी मिरची, एक इंच आल्याचे तुकडे करून घेतले. दहा ते पंधरा लसण पाकळ्या एका मिक्सरच्या भांड्यात काढून आपल्याला हे एकदम जाडसर वाटून घ्यायचे. आपल्याला हे जास्त बारीक पेस्ट करायची नाहीये. इथे दोन मध्यम आकाराचे टमाटे रफली चिरून घेतले. सात ते आठ काजू, दोन चमचे मगजबी घेऊन मिक्सरच्या भांड्यातून अशी पेस्ट करून घेतली. आता आपण बटाट्याची साल काढून घेतली होती, तर बटाट्याला काट्याच्या मदतीने असे छेद करून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला सर्व बटाट्याला असे छेद करून घ्यायचे. याने काय होतं की बटाट्यामध्ये मस्त ग्रेव्ही आणि मसाला मुरतो. तर हे टोचताना थोडंसं आतपर्यंत टोचायचं, म्हणजे पूर्ण बटाट्याच्या आतपर्यंत मसाला आणि ग्रेव्ही मुरते. इथे मी सर्व बटाटे या पद्धतीने काट्याच्या मदतीने असं छेद करून घेतले. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात तळण्यासाठी तेल घालून घेतले. बटाटे आपल्याला फ्राय करायचे म्हणून थोडंसं मीठ घालून घेतलं, म्हणजे बटाटे जास्त अळणी आणि फिकट लागत नाही. तर आता छेद केलेले बटाटे एक एक करून सोडून घेतले आणि आपल्याला हे असे एकसारखे परतवायचे, म्हणजे थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे. तर हे पहा, थोडेसे डाग पडले, रंग सोनेरी झाला तोपर्यंत आपल्याला हे बटाटे असे फ्राय करतच राहायचे. तर उलथाण्याने मी एकसारखे हे बटाटे असे फ्राय करते. सारखे उलटपालट केले तर एकाच बाजूने ते लाल होत नाही, तर सर्व बाजूने मस्त खरपूस रंग होतो. तर मस्त हे पहा, असे बदामी रंगावर बटाटे मी फ्राय करून घेतले. तर आता हे सर्व बटाटे काढून घेतले आणि त्याच शिल्लक राहिलेल्या तेलात अजून थोडंसं तेल घातलं. आता तेल गरम झाल्यानंतर यात घालूया दोन ते तीन तेजपत्त्याची पानं. त्यानंतर घालूया आपण हिरवी मिरची, अद्रक लसूण जाडसर दळून घेतला होता तो घालूयात आणि परतवून घेऊयात.
हे मिरची अद्रक लसूणचं प्रमाण थोडंसं कमी होईपर्यंत आपण हे परतवून घेऊयात. गॅस मात्र आपल्याला इथे लो आचेवर करायचा आहे आता आणि लो आचेवर करूनच आपण अजून एखाद मिनटं परतवल्यानंतर आता यात घालूया एक पाव चमचा एवढे हिंग आणि हिंगही यामध्ये मिक्स करूयात. आणि मिक्स केल्यानंतर आता यात घालूया आपण जे टमाटा, मगजबी आणि काजूची पेस्ट करून घेतली होती बारीक, ती घालून घेऊयात आणि तीसुद्धा यामध्ये मस्त अशी मिक्स करून घेऊयात. गॅस आपल्याला कुठेही वाढवायचा नाही आहे, तर अशी मध्यम ते लो आचेवरच हे आपल्याला एकसारखं मिक्स करून तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून परतवून घ्यायचं आहे. आपण यामध्ये टमाटा कच्चाच घातला आहे म्हणून अजून आपण गॅस मंद आचेवर करून हे कढाईतच मस्त परतल्या जात आहे तोपर्यंत आपण एका भांड्यात सहा ते सात चमचा एवढं दही घेतलं. यामध्ये आवश्यकतेनुसार लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धने जिरे पूड आणि हातावर चोळून घेतलेली कस्तुरी मेथी घालूयात. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं अजून कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, असे हे फेटल्यानंतर आता याला आपण थोडंसं रवीने फेटून घेऊयात अजून आणि सर्व एकजीव करून घेऊयात. ज्या वाटीत मी दही घातलं होतं त्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून यात घातलं आणि रवीने असं हे फेटून घेऊयात. तर हे पहा, मस्त असं हे एकजीव होतं आणि अशी पेस्ट तयार होते. तर आता ही सर्व पेस्ट तयार झाल्यानंतर इकडे आपलं कढाईतलं जे वाटण होतं तेही मस्त परतल्या जाते. गॅस मी अजिबात मोठा किंवा मध्यम आचेवर केला नव्हता, तर असं मंद आचेवरच याला तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं. आता यात घालूया एक चमचा एवढा गरम मसाला. तुम्ही हवे तर खडे मसालेसुद्धा खलबत्त्यात कुटून सुरुवातीला घालू शकता. मी इथे टमाटा मस्त परतल्यानंतर मग गरम मसाला घालून घेतला आणि त्यानंतर इथे दह्यातलं फेटलेलं मिश्रण. आता हे मिश्रण घातल्यावर आपण एकसारखं मस्त हे एकजीव करून घेऊयात. अजूनसुद्धा आपल्याला गॅस मोठा किंवा मध्यम करायचा नाही, मंद आचेवरच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. तर इथे आपला मटारही शिजत आला आहे. तर आता हे मिक्स झाल्यानंतर यात घालून घेऊयात आपण मटार. तर मटार मी असा हा शिजवून घेतला. मटारमध्ये मस्त मीठ घातलं होतं थोडंसं चिमूटभर, तर मटारचा रंगही हिरवागारच आहे. आता मटार घातल्यावर हा मस्त एकजीव करायचा या मसाल्यांमध्ये. गॅस अजूनसुद्धा मी मध्यम केलेला नाही आहे, लो आचेवरच आहे आणि अजूनसुद्धा कुठेही मीठ घातलं नाही आहे जास्त. तर हे पहा, मिक्स करून घेतलं आणि हे मिक्स झाल्यानंतर यात घालूया फ्राय करून घेतलेले बटाटे आणि मिक्स करून घेऊयात. तर मस्त हे बटाटे आणि मटार मिक्स करून घ्यायचे या वाटणात. तुम्ही हवं तर इथे फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता. तर फ्रोझन मटार जास्त शिजवून घ्यायचा नाही, डायरेक्ट तुम्ही बटाट्यासोबत घातला तरीही चालेल. तर असं हे उलथाण्याने मी एकसारखं एकजीव करून घेतलं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आपण पेस्ट करून घेतली होती टमाटा काजूची, त्यातही थोडंसं एक कपभर पाणी घालून घेतलं आणि यात घातलं. ही ग्रेव्ही आपल्याला जास्त पातळ करायची नाही, कारण ऑलरेडीच आपले बटाटे आणि मटार शिजला आहे. तर वाटाणासुद्धा आपण आधी शिजवून घेतला होता आणि बटाटेही फ्राय केले, त्यामुळे याला जास्त शिजायला वेळ नाही लागत. कुठेही अजून मोठ्या आचेवर करायचं नाही, लो आचेवर करूनच हे आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत ढवळायचं आहे की तोपर्यंत याला एक बारीकशी उकळी येत नाही. यामुळे काय होतं की दही वेगळं, पाणी वेगळं, ग्रेव्ही वेगळी होत नाही. तर हे पहा अशी बारीकशी उकळी येत आहे. तर आता उकळी बारीकशी आल्यावर यावर एक दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊयात. गॅस मंद आचेवरच होता आणि मी झाकण ठेवून याला एक वाफ काढून घेतली, म्हणजे तीन ते चार मिनिटं दम देऊन घेतला. तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही किती मस्त दाटसर झाली. आता मात्र यात घालायचे चवीनुसार मीठ. तर या स्टेजला आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा मस्त अशी दाटसर ग्रेव्ही तयार झाली आहे. ही ग्रेव्ही खायला फार टेस्टी लागते, पुरीसोबत फार मस्त लागते. तर हे पहा मस्त अशी चमचमीत आणि चटपटीत अशी ही अख्खा बटाटा आणि वाटाणा तयार झाला आहे. गॅस बंद करूया आणि गॅस बंद करून वरून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मस्त असा मटार दम आलू गरमागरम सर्व करूयात. तर हे पहा किती मस्त अशी टेस्टी ही ग्रेव्ही झाली आहे. पुरीसोबत फार छान लागते खायला. तुम्हीही पाहुणे आले तेव्हाही बनवू शकता. अचानक पाहुणे आले सुचत नाही, मग आपण पनीर बनवतो, छोले बनवतो, तर ही झटपट अशी रेसिपी आहे. पटकन पाहुणे आले तर आपण ही बनवू शकतो आणि मस्त अशी थाळी सर्व करू शकतो. आता प्लेट सजवून घेऊया. तर पुरी मी अगोदरच बनवून घेतली होती. पुरी, जिरा राईस आणि गाजराचा हलवा, पापड हे सर्व आधीच बनवून घेतलं आणि मस्त अशी गरमागरम ताजा मटार दम आलूची भाजी तयार आहे. पुरीसोबत तर फार छान लागते, पण जिरा राईससोबत पण अप्रतिम लागते. ही मटार दम आलूची ग्रेव्ही कांदा लसूण नाही घातला तर नैवेद्याच्या ताटासाठी सुद्धा फार उपयुक्त असे. पनीर तर आपण नेहमीच बनवतो, पनीर मटार छोले, पण ही भाजी काहीतरी वेगळी वाटते आणि खायलाही फार टेस्टी लागते. तुम्हाला बटाटाही दाखवते शिजली की नाही. तर हे पहा बटाटासुद्धा मस्त आतपर्यंत मसाला आणि ग्रेव्ही मुरली आहे आणि मौसूद बटाटाही शिजला आहे. तर मस्त अशी पाहुणे आले अचानक तर अशी गोड थाळी आपण बनवू शकतो आणि झटपटही होते. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.